मी सुभाष देशमुख जाधव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेलो आहे. मित्र, या ठिकाणी आपण बघितलं की जवळपास अकरा वाजेपासून जी एस ग्राउंड म्हणजे शिवतीर्थ मैदानपासून हा मोर्चा सुरू झाला आणि आतापर्यंत तो सुरू आहे. या ठिकाणी आपण बघितलं की आमची जी मागणी आहे, खास करून दोन ऑक्टोबरला जे आपले जरांगे साहेबांनी ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून या ठिकाणी हैदर हैदराबाद गॅजेट या ठिकाणी त्यांनी मागणी केली आणि त्याच्यातून ती नोंदी या ठिकाणी सापडल्या आणि त्याचा धागा धरून या ठिकाणी बंजारा समाज खऱ्या अर्थाने रस्त्यावर आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून जिल्ह्यानिहाय या ठिकाणी मोर्चे, एल्गार मोर्चे या ठिकाणी निघालेले आहे. आणि आजची जी उपस्थिती आपण बघितली बंजारा समाजाची जळगाव जिल्ह्याची, ती अतिशय म्हणजे खरोखर म्हणजे एक उल्लेखनीय होती आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण खेड्यातून, तांड्यातून, ग्रामीण भागातून या ठिकाणी लोक आलेले होते. आपण बघितलं असेल की जवळपास चार तास ही रॅली चालली. अतिशय म्हणजे लोकांचा जोश एवढा आहे की बंजारा आरक्षण, एस टी आरक्षण जे आम्हाला मिळणार आहे ती ज्योत आता पेटलेली आहे आणि ही पे पेटलेली ज्योत जोपर्यंत आम्हाला एस टी आरक्षण मिळत नाही तोपर्यंत ती तेवत राहणार आहे. आणि निश्चितच समाज बांधव सगळेच, महिला आहे तुम्ही या ठिकाणी बघितल्या, आमच्या युवक आहेत, साऱ्यांनी ज्येष्ठ मंडळी यांनी आपण या ठिकाणी आमच्या संस्कृतीचं दर्शन देखील आपण केलं की आम्ही शिवतीर्थ मैदानावर या ठिकाणी आमच्या जे काही बंजारा बोली भाषा आहे, संपूर्ण भारतामध्ये काश्मीर टू कन्याकुमारीमध्ये या ठिकाणी एकच बंजारा भाषा आहे, राहणीमान एक आहे, आमची संस्कृती एक आहे. या ठिकाणी आपल्याला माहिती असेल की हैदराबाद गॅजेटमध्ये एस टी आरक्षण या ठिकाणी नोंद त्या ठिकाणी आहे की बंजारा समाजाला एस टी आरक्षण त्या ठिकाणी तेलंगणा राज्य असेल, पूर्वीचे आंध्र प्रदेश त्याच्यामध्ये ते मिळालेलं आहे. त्याच्या धागा धरून या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी हा समाज या ठिकाणी आलेला आहे. समाजाला एक चांगली दिशा मिळालेली आहे. समाज हा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि खास करून तुम्हाला मी सांगेल, मागील वर्षी आपले सन्माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी पोहरादेवी जी आमच्या काशी आम्ही त्याला म्हणतो त्या ठिकाणी आले होते आणि त्या ठिकाणी आमचा बंजारा मेळावा त्या ठिकाणी झाला. त्यामध्ये त्यांनी हेच आरक्षण आम्हा बंजारा समाजांना एस टीचं कसं मिळेल ते केंद्राकडे आम्ही पाठपुरावा करू आणि हे आरक्षण आम्ही बंजारा समाजाला या ठिकाणी महाराष्ट्रातून देऊ असं देखील त्यांनी त्यांच्या भाषणातून या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणून मी पुन्हा शासनाला या ठिकाणी विनंती करणार आहे की खऱ्या अर्थाने आदिवासी म्हणून आम्ही या ठिकाणी ऊसतोड कामगार असेल, कामगार असेल, सगळ्याच ठिकाणी आम्ही जे काही वस्ती आणि तांड्यातून राहतो तो खरा समाज आमच्या त्याला शिक्षण मिळेल, रोजगार मिळेल, या माध्यमातून आम्हाला खऱ्या अर्थाने एस टीचं आरक्षण मिळावं याच्यासाठी जे हे जोशपूर्ण या ठिकाणी हा महामोर्चा, एल्गार मोर्चा या ठिकाणी प साजरा झालेला आहे.
साहेब, एक गोर सव्वा लाखेर जोर असा एक प्रचंड असा नारा देण्यात आलेला आहे आणि समजा आपल्या मागण्या जर मान्य इथे झालेल्या नाहीत तर ही जी वज्रमूठ आहे ती अधिक घट्ट आणि अधिक लाखोंच्या संख्येनं होणार काय?
होणार. आमचे सेवालाल महाराज जे आमचे संत सेवालाल महाराज आमचे सद्गुरू आहेत, त्यापूर्वी देखील आमच्या एक समाजातला एक आदर्श व्यक्ती म्हणजे लखीशा बंजारा.
त्यांचं असं होतं की ते व्यापारी होते त्या काळामध्ये, ब्रिटिशच्या काळाच्या पूर्वी निजाम स्टेट वगैरे होते त्यावेळेस, तर त्यांचे जे म, म, व्यापार चालायचं, असं म्हणायचे की म मद्रासला पुचडी म्हणजे बैलाची पुचडी आणि सिंगडी कुठे दिल्लीला. हे जे संसद भवन आहे आमच्या बंजारा समाजाचं, या ठिकाणी ती जागा आहे. राष्ट्रपती भवन जे आमच्या बंजारा समाजाचं आहे आणि म्हणून हा समाज व्यापारी होता आणि या माध्यमातून या समाजाची जी ओळख आहे, तुम्ही जे म्हटलं की एक लाख सव्वा लाखेर एक गोर सव्वा लाखेर जोर, याचं कारण असं आहे की हा अतिशय स्वाभिमानी न्यायप्रिय असा समाज आहे आणि याची प्रचिती जी आहे आपण बघितली की लाखो हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेत आणि शिस्तीमध्ये हा मोर्चा या ठिकाणी पार पडलेला आहे.
एक गोर सव्वा लाख.
आणि एक आमच्या समाजाची ठेवण आहे, न्यायप्रिय समाज आहे, प्रामाणिक आहे आणि म्हणून जो आमच्या समाजाचा एकही व्यक्ती जरी या ठिकाणी गेला तर त्याचा सन्मान एवढा आहे. लखीशा बंजाराचं एक उदाहरण सांगेल की त्यांना एक लाख रुपये त्या काळामध्ये लागणार होते. एक व्यापाऱ्याकडे गेले आणि त्याची लदणी म्हणजे कारवा चालू होता राजस्थानमध्ये, तर मग त्याची गॅरंटी त्यावेळेस कोण घेणार नव्हता. लखीशा बंजारांनी त्यांच्या मूछमधला एक केस त्या ठिकाणी दिला आणि हे माझे जे काही वंशज आहेत ते येतील ना सोडवतील, एक लाख एक लाख रुपये त्यांना दिले आणि त्यांच्या वंशज त्यांनी येऊन ते सोडवलं. म्हणजे हा जो काही धागा आहे त्याच्यातला की हा सन्मान बाळगणारा हा समाज आहे.